अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील आव्हाने येथे काल मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांनी आव्हाने बुद्रुक येथील राहुल सीताराम कोळगे यांच्या साई गणेश किराणा स्टोअर आणि गोडाऊनला पेट्रोल ओतून आग लावल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री घडली आहे. ही घटना रात्री सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे व पहाटे 5 वाजेच्या सुमारास नागरिकांच्या निदर्शनास आली. राहुल, सचिन व नितीन हे शेतकरी कुटुंबातील होतकरू तरुण शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून राहुलचे किराणा दुकान असून कालपासून सुरू झालेल्या दीपावली सणानिमित्त दुकानामध्ये जास्त किराणा माल भरून ठेवण्यात आला होता व रात्री उशिरापर्यंत दुकान सुरू होते. राहुल कोळगे हे रात्री 11 वाजता दुकान बंद करून घरी गेल्यावर पहाटेच्या सुमारास संकेत राऊत यांनी भाऊ सचिन कोळगे यांना दुकानाला आग लागल्याचे सांगितले. स्थानिक नागरिकांनी आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी मोठ्या शर्तीने प्रयत्न करून आग विझवण्यात आली आहे. मात्र तोपर्यंत दुकान व गोडाऊन पूर्णपणे जळून खाक झाले. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे 13 लाख रुपयाहून अधिक नुकसान झाले असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी घटनास्थळाची माहिती घेतली आहे. त्यांनी सांगितले की आग लागल्याने मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून नुकसानीचे अचूक मूल्यांकन सुरू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक लॅबच्या पथकांना घटनास्थळी बोलवण्यात आले आहे. तसेच CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू असल्याचे सांगितले. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील होतकरू तरुण व्यावसायिकाचे किराणा दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या घटनेमुळे आव्हाने परिसरात खळबळ उडाली आहे. अशा विघातक प्रवृत्तीच्या व्यक्तींचा तातडीने तपास लावून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गाव बंद ठेवून ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध केलाय. राहुल कोळगे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
येऊन पेट्रोल टाकून पेटवून दिलेली आहे. त्याचा मला न्याय भेटला पाहिजे आणि त्या अज्ञात व्यक्तीला कठोर कठोर कायदा शिक्षा झाली पाहिजे. का अज्ञात आज मला आज माझे दुकान पेटवले, उद्या माझं मला येऊन नाही पेटवते, ही माझी सगळ्यात नम्र विनंती आहे.
आपलं दुकानबरोबर गोडाऊन पण पेटवण्यात आलं.
दुकानबरोबर गोडाऊन पण पेटवण्यात आलं.
गोडाऊनमध्ये अंदाजे किती माल असेल?
अंदाजे तरी 70-80 लाख रुपयाचा माल गोडाऊनमध्ये आहे आणि दिवाळीच्या सीझनमध्ये माल भरवलेला होता आणि दिवाळी चालू व्हायचं तर माल दुकान पेटवून दिले.
हे जाणीवपूर्वक
ते जाणीवपूर्वक केलेलं आहे.
आमचे मित्र सचिन कोळगे यांचे दुकान रात्री 1:45च्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी येऊन पेट्रोलच्या बाटल्या, त्या पेट्रोलच्या बाटल्या शटरमधून ओतलं आणि ते दुकान पेटून दिलं. या दुकानमध्ये या पेट्रोल ओतून जे काही नुकसान झालं यामध्ये जवळपास 1 कोटीभर रुपयाचं त्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ही घटना अतिशय निंदनीय आणि अतिशय वेदनादायी आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हे जे काही तीन नराधम आरोपी आहेत यांना तात्काळ प्रशासनाने अटक करावी व त्यांच्यावर कठोरातले कठोर शासन व्हावं अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.